मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या शेतामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे मकेची उगवण झालेली दिसून येत आहे व मका मोठी होत असलेली आपण पाहत आहोत. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी तुम्हाला मका पेरलेली व मका उगवणीचा फोटो अपलोड करून दाखवलेला होता. मित्रांनो, आज पुन्हा मी शेतामध्ये आलेलो आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे अशा पद्धतीने मकेची उगवण झालेली आपण पाहत आहोत. मित्रांनो, चालू वर्षी हवामान व पाऊस चांगला असल्यामुळे मकेची उगवण झालेली आहे. मकेला फवारणीही केलेली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने खताचाही डोस दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण पाहत आहात माझ्या पाठीमागे ही मका आहे. आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि कॉमेंटही करा मित्रांनो. नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे मकेची उगवण झालेला प्लॉट आपण पाहत आहोत मित्रांनो माझ्या पाठीमागे. आज मी पुन्हा शेतामध्ये आलेलो आहे मित्रांनो. पुन्हा एकदा तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कॉमेंट करा, शेअर करा, लाईक करा मित्रांनो. नवनवीन अपडेट्स आपल्याला मिळत जातील मित्रांनो. पहा मित्रांनो.